हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशा आशा करते आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. जर तुमच्या मांड्यांना मांड्या घासतात, तुमच्या मांड्यांवरचं फॅट खूप वाढलेलं आहे, इन्नर थायसुद्धा खूप वाढलेलं आहे, पोटसुद्धा खूप वाढलेलं आहे, तर ह्या तीन exercise तुमच्यासाठी. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तर हो, 7 दिवसातच तुम्हाला या एक्झरसाईजनी फरक जाणवायला दिसेल. तर सर्वात आधी exercise करायच्या आधी आपल्याला वॉर्मअप करायची गरज असते, कारण की वॉर्मअप केल्याने काय होतं ना, आपल्या व्हेन्स ज्या आहेत त्या रिलॅक्स होतात आणि मग आपल्याला exercise करताना कुठलाही त्रास होत नाही. इझिली आपण exercise करू शकतो. कारण की बघा, इनर थाय म्हणा किंवा थाय म्हणा, बेली फॅट म्हणा, हे जास्त वाढलं ना की मग ते आपल्याला शरीरालासुद्धा त्रास देतात, गुडघेदुखीसुद्धा होते. तर ही exercise आहे आपलं इनर थायचं फॅट कमी करण्यासाठी आणि बेली फॅटसुद्धा कमी होते. तर भिंतीच्या साहाय्याने आपल्याला ही exercise करायची आहे. तर एका ठिकाणी उभं राहायचं आणि पाय आपल्याला बाजूला घ्यायचं आणि आपल्या बॉडीचा जे भार आहे तो भिंतीवरती द्यायचा. म्हणजे थोडंसं भिंतीला फक्त हात लावायचा, जास्त ओव्हरवेळ पूर्ण भार आपल्याला नाही द्यायचा. तर मी 10 वेळा करून दाखवलं, 10 वेळा या पायाचं, 10 वेळा त्या पायाचं. तर हा सेट कितीला करायचा आहे आपल्याला, किती वेळा करायचा आहे, 30चा एक सेट, 2 सेट आपल्याला करायचे आहे आणि 7 दिवसातच तुम्हाला या एक्झरसाईजनी फरक जाणवला दिसेल. खूप इझी exercise आहे, अगदी कोणालाही जमतील अशी exercise आहे. तर पहिली exercise झालेली आहे, आता दुसरी exercise करायची आहे आपल्याला. पाय थोडंसं, आता मी थोडं मागे सरकते बघा, तुम्हाला दिसत नाही. तर एका ठिकाणी उभं राहायचं आणि आपल्याला ही दुसरी exercise करायची आहे. याने सुद्धा inner thigh, thigh, belly fat खूप लवकर कमी होते. हा सुद्धा आपल्याला 30चा एक सेट, असे 2 सेट करायचे आहे. कारण की स्टार्टिंग तुम्ही 30ची करू शकता, मग जसे जसे तुम्हाला सवय पडेल, तुमच्या बॉडीला सवय पडेल, तसे तसे तुम्ही हे वाढवू शकता. तर मी ह्या 2 exercise करून दाखवल्या. तिसरी एक्झरसाईजसुद्धा खूप इझी आहे, सेम exercise आहे, फक्त त्या दुसऱ्या एक्झरसाईजमध्ये आपल्याला पाय जवळ घ्यायचे आणि या एक्झरसाईजमध्ये पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आणि ही exercise करायची आहे. हा सुद्धा आपल्याला 30चा एक सेट करायचे, असे 2 सेट करायचे आहेत. हे exercise खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. मांड्यांना मांड्या घासतात तुमच्या, खूप इन्नर थाय वाढलेला आहे, जवळपास बसतानासुद्धा ते एकमेकांना घासतात आणि तिथं आपल्याला इरिटेशन होतं, म्हणजे मांड्यांना एकमेकांना घासून लालसुद्धा होतात. तर ते होऊ नये, आपल्याला कुठलेही आजार लागू नये, आपल्या गुडघेदुखी होऊ नये म्हणून ही exercise आपल्याला करायची आहे. तर ह्या झाल्या 3 exercise. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.